म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे लिटिल विंग या स्कूलने नर्सरी व सीनियर के जी विद्यार्थ्यांनी रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी पोलिसांना राखी बांधून एक सलोख्याचं नातं निर्माण केलं. मुलांना पालक हे पोलिसांची धमकी देत असतात, पण मुलांना पोलीस काय आहेत व पोलीस काय काम करतात व याबद्दल यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अतुल डहाके सर यांनी या लहान मुलांना अनमोल मार्ग मार्गदर्शन केले. यावेळी सर्व म्हसरूळ पोलीस स्टेशनचे कर्मचारी उपस्थित होते.
अ, आम्ही मुलांना इथे लिटिल विंग्स स्कूलमधून आलेलो आहोत आणि मुलांना इथे आम्ही अ, रक्षाबंधन रक्षाबंधनासाठी आणलेलं आहे. अ, मुलांच्या मनात जी भीती आहे की आपण अ, मुलांना घाबरवतो की मी तुम्हाला पोलिसांकडे वगैरे देईल असं, त्यांच्या मनातली भीती घालवण्यासाठी आणि पोलिसांबद्दल त्यांना रिस्पेक्ट तयार होण्यासाठी आम्ही त्यांना इथे घेऊन आलेलो आहोत. अ, हाच आमचा मूळ हेतू होता की अ, मुलांच्या मनातली भीती जाऊन रिस्पेक्ट त्यांच्या मनात तयार व्हावा हेच.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.